अं, मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण अ, एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे अ, दत्त मंदिर या ठिकाणी आपण इथं अ, जमलोय. तर इथं जमण्याचं कारण म्हणजे आज आपण अ, समता फाउंडेशन मुंबई आणि सई ॲग्रो अ, सर्व्हिसेस एखतपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण इथे एक कॅम्प ठेवला होता. त्या कॅम्पमध्ये आपण अ, जे शेतकरी आहेत किंवा जे नागरिक आहेत तिथले एखतपूरमधील किंवा एखतपूरच्या आसपासले, अ, त्यांची आपण डोळ्यांची तपासणी होती. ज्या नागरिकांचे आणि म्हणजे काही त्रास आहे त्यांचं आपण अ, मोतीबिंदूचं ऑपरेशन पण फ्रीमध्ये करून अ, देणार आहोत. अ, शिवाय अ, शेतीबद्दल पण इथं लोकांना मार्गदर्शन करण्यात आले आणि त्याशिवाय अ, जे अ, कार्ड आहे, आयुष्यमान भारत कार्ड आहे, जे मेडिकलसाठी चालतं, लोकांना पाच लाखांपर्यंत खर्च मोफत मिळतो, ते कार्ड पण इथं काढून दिलं आहे. तर आजचा जो काही कॅम्प झाला त्या कॅम्पचा आढावा आपण आज जे सदर आता अधिकारी आहेत, समता फाउंडेशन असेल किंवा जिनक्रिसचे असतील, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. साहेब, अं, सांगा आजच्या कार्यक्रमाबद्दल.
नमस्कार, मी शिवराज पाटील, जनक्रिस बायोप्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये रिजनल बिझनेस हेड म्हणून काम पाहतो. आज सतरा तारखेला आज आज आपण इथं समता फाउंडेशन व सई ॲग्रो सर्व्हिसेस एखतपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कॅम्प आपण इथं समता फाउंडेशन शिबिर म्हणून आयोजित केलं होतं. या शिबिर या शिबिरामध्ये मे मेन होतं टिकाऊ शेतीविषयक मार्गदर्शन शिबिर, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड शिबिर. तर या अ, न- न- कॅम्पला अडीचशे लोकांनी व्हिजिट केली अ, म- प्रत्यक्षात येऊन. त्यापैकी बावन्न लोकांनी शेतीविषयी मार्गदर्शन घेतलं व एकोणीस लोकांचं डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी हा, तेवीस लोकांचे ऑपरेशन करण्यासाठी लोक सापडलेले आहेत.
तेवीस नंतर वाढले ना? तेवीस
तर त्यांचं आपण विदाऊट एनी कॉस्ट आपण ऑपरेशन फ्री ऑफ करून देणार आहोत. तसेच अ, आयुष्यमान भारत कार्ड आहे, ते चाळीस लोकांचं आपण विनामूल्य लोकांना काढून दिलेलं आहे.
काढून दिलेलं आहे.
तर ह्या शिबिराचा चांगल्या पद्धतीनं अ, फायदा झाला आणि तसंच अ, आम्हाला न- सई ॲग्रो अ, एखतपूर यांचं सुद्धा खूप मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद.
तर अ, स- सर्व समता फाउंडेशन आणि जिन क्रिस्ट च्या सर्व मेंबरने आमच्या इथं गावात येऊन आमच्या अ, नागरिकांना सेवा दिली, त्याबद्दल पण तुमच्या सर्व टीमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.